जातीव्यवस्था सर्वांच्या कल्याणासाठी आहे, मात्र अनेकांनी स्वार्थासाठी चुकीच्या पद्धतीने जातीव्यवस्थेचा वापर केला. त्यामुळे धर्मशास्त्र व समाज व्यवस्थेचे महत्त्वाचे अंग असलेली जाती व्यवस्था वाईट ठरली. मानवाच्या कल्याणासाठी जाती व्यवस्था टिकवणे आणि योग्य पद्धतीने त्याचे अनुकरण करणे समाज व देश हिताचे आहे, असे प्रतिपादन करवीर पीठाचे शंकराचार्य विद्या नृसिंह भारती स्वामी यांनी केले. परमपूज्य सद्गुरू श्री गंगाधर स्वामी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त DM फाउंडेशनतर्फे आयोजित सप्ताहाचे व व्याख्यानमालेचे उद्घाटन शंकराचार्य यांच्या हस्ते झाले. यावेळी जात असावी की नसावी या व्याख्यानमालेत बोलताना शंकराचार्यांनी धर्मशास्त्र, जातीव्यवस्था, समाजातील अनिष्ट चालीरीती यावर परखड भाष्य केले. टिळक रस्त्यावरील मराठा चेंबर ऑफ कॉमर्सच्या सभागृहात झालेल्या कार्यक्रमात ब्राह्मण महासंघाचे आनंद दवे, पत्रकार दत्ता जाधव, फाउंडेशनचे विजय देशमुख महाराज यांनी विचार मांडले. प्रसंगी फाउंडेशनच्या उपाध्यक्ष कुमारी सुवर्णा बालेघाटे, पदाधिकारी नरहर शिंदोरे, जयमाला अनारसे, प्रतिभा साखरे, संजय देशमुख, मृणाल सरडे, ऋग्वेदी साखरे, अनुष्का सरडे आदी उपस्थित होते. शंकराचार्य म्हणाले, समाज सुशिक्षित होतोय, मात्र सुसंस्कृतपणा विसरत चाललाय. सनातन वैदिक संस्कृतीने मानवाच्या कल्याणासाठी जाती व्यवस्थेचे महत्त्व अधोरेखित केलंय. धर्मशास्त्राचे पालन न केल्याने अनेक समस्या उद्भवल्या. आपण हक्क मागतो पण कर्तव्य सोयीस्कर विसरतो. जात घालवण्याचा प्रयत्न करतो तेव्हा ती अधिक प्रभावी होत जाते. जाती व्यवस्थेचे कवच असल्यानेच ब्रिटिशांना धर्म फोडता आला नाही. आरक्षण व्यवस्था सर्वांसाठी घातक आहे. समाजाची घडी चांगली राहण्यासाठी जाती व्यवस्था टिकवली पाहिजे.
म्हणतात. मुळामध्ये आपल्याला जर ही जात घालवायचीच असेल तर आपल्या समाजाची व्यवस्थाच राहणार नाही. जाती व्यवस्था ही समाज व्यवस्था आहे आणि समाज व्यवस्था ही असल्याशिवाय समाज नीट चालत नाही, हे आता आपण सगळं बघतो आहोत सगळे. मग कसं पाहिजे आहे, आपण एक लक्षात घ्यावं की आपण भागवत कथा झाली किंवा ज्ञानेश्वरीच्या पारायणाचा सोहळा झाला की एक काल्याचं कीर्तन असतं. या काल्याच्या कीर्तनामध्ये त्या काल्यामध्ये काय काय घातलं जातं? फरसाण घातलं जातं, पोहे घातले जातात, लाह्या घातल्या जातात, दही घातलं जातं, लोणची घातली जातात. हे सगळं करून ते काल्याचं कीर्तन होतं. ज्यावेळेला तो काला एकत्रित होतो त्यावेळेला त्याची चव कशी असते? वेगळी असते. त्याप्रमाणे सगळ्या जातीने एकत्र येऊन हा धर्म टिकवलेला आहे आणि ब्रिटिश काळात सुद्धा ब्रिटिशांना हा धर्म फोडता आला नाही, कारण जाती व्यवस्था होती.
जाती व्यवस्था जर नसावी तर त्यावेळेला आपल्याला ब्रिटिशांनी आणखी नाही केलं, राज्य आपल्याला केलं असतं, पण जाती व्यवस्थेमध्ये आपल्याला ते घालवू शकलेले नाही. या काल्यामधून घातलेल्यातलं एखादं लोणचं बाजूला काढलं तर त्या लोणच्याने आपली चव सोडली आहे का? मिरची काढली तर मिरचीनं आपला तिखटपणा सोडलाय का? पण एकत्र आल्यानंतर काय झालंय? एकत्र आल्यानंतर त्यांनी त्यांचं आपलं थोडं कमी केलंय आणि दुसऱ्याचं थोडं घेतलेलं आहे आणि त्यामुळे चव बदललेली आहे. तसं आपण सुद्धा आपलं आपलं जे काही कर्तव्य आहे, कर्म आहे, ते करत करत समाजाचं सगळं केलं पाहिजे. कारण भगवंतांनी आपल्याला गीतेतून सांगितलेलं आहे, स्वे स्वे कर्मणी अभिरतः संसिद्धिम लभते नरः. स्वतःच्या वाट्याला आलेलं कर्म हे आपण केलं पाहिजे. कर्म कसं येतं? कर्मामुळे जन्म येतो. आणि कर्म कशाला म्हणलेलं आहे? वासनेमुळे म्हणलेलं आहे. म्हणून संत म्हणत आहेत, जन्म घेणे हे तो वासनेचे अंगी. त्या वासना जर तशा असतील तर त्याचा पर्याय नाही ना, त्या वासनाच आपल्याला त्या पद्धतीने वागवतात. मग आपल्याकडं काय झालेलं आहे? आपल्याकडं जर आपण एखाद्या गायनाकोलॉजिस्टला विचारून पहा, जन्म ते बाळ घेत असताना पहिल्यांदा काय तयार होतो? हा खरं तर माझा बोलण्याचा विषय नाही आहे, महिला वर्गाचा विषय आहे, पण आता इथे यांनी विषय काढलाच वर्णाश्रमाचा, म्हणून सांगावं लागतं की पहिल्यांदा त्या बाळाचं मस्तक तयार होतं. ब्राह्मणस्य मुखमासीत, पहिल्यांदा तिथं मस्तक तयार झालेलं आहे. नंतर काय बनतं? नंतर हात बनतात. का? की त्या मस्तकाच्या रक्षणासाठी हात आहे. समाज व्यवस्था कशी आहे हे यातनं आपल्याला बघता येतं. मग त्या हाताला आणि त्या मस्तकाला पुरवण्यासाठी म्हणून काय आहे, आपली उरू सदस्य म्हणजे मांड्या म्हणा किंवा छाती म्हणा, ही त्याच्यासाठी बनलेली आहे. मांड्यात विशेष करून की स्वतः म्हणजे अन्न साठवायचं आणि ते त्याच्या ह्यांना द्यायचं. ही जर व्यवस्था ढासळली, आपल्या शरीरामध्ये 50% खाल्लेल्या अन्नाचा भाग हा मेंदूला दिला जातो आणि राहिलेल्या 50% बाकीचे सगळे अवयव खात असतात. आपण सायन्सच्या माध्यमातून पहा विचार करून, यातला 1% जरी भाग खालच्या अवयवांना कमी गेला किंवा जादा गेला तरी सुद्धा डॉक्टर काय करतात, डिक्लेअर करतात की याला डायबिटीज झालेला आहे. खाल्लेल्या अन्नाची वाटणी ही सुद्धा करून दिलेली आहे. पण आपल्या शरीरामध्येच जर ह्या सगळ्या वाटण्या होत आहेत तर समाजामध्ये अशा होणार नाहीत का? मग समाज चाललेला होता तो चांगला होता का नाही?
ही जी आरक्षण व्यवस्था आहे, ही आरक्षण व्यवस्था नक्कीच घातक आहे. आता आपल्याला वाटतं ती बरी आहे म्हणून, पण ती घातक आहे, कारण त्याचा सरळ परिणाम आपल्याला मिळत नाहीये. पूर्वीच्या काळामध्ये जी आरक्षण पद्धती होती त्यात प्रत्येक जण म्हणजे आरक्षण पद्धती म्हणजे 12 बलुतेदार पद्धती जी होती, तो प्रत्येक जण प्रत्येकाच्या घरी रोजच्या रोज जात होता. आज मात्र होत आहे का? आणि तो येणार आहे किंवा दुसरा व्यक्ती आपल्या घरी येणार आहे म्हटल्यानंतर घरामध्ये वादविवाद होत होते का? आज मात्र का वादविवाद होत आहेत? कारण दुसरं कोण येणार नाही, दुसरं कोण आपल्याला बघणार नाही, विचारणार नाही, ही भावना आपली निर्माण झालेली आहे. पण आज ज्या वेळेला हे आपल्याकडे ज्या पद्धती धर्मानं दिलेल्या आहेत, उदाहरणार्थ लग्नानंतरची एक काय म्हणतो आपण त्याला, वरात काढायला सांगितलेली आहे. ही वरात का काढायला सांगितलेली आहे? आजही काही मराठवाड्याच्या भागामध्ये ही पद्धत आहे. आम्ही अनुभव, आम्ही सगळीकडे फिरतो, आम्हाला लक्षात येतं. तर ते काय म्हणायचं हे आहे की वराती का काढायची आहे? ती ह्या गावात आलेली ही जी सून आहे ही केवळ एका घराची सून नाही आहे, ही गावची सून आहे. त्यामुळं तिला त्रास होता कामा नये. ही सगळी दक्षता गावानं घ्यायची आहे, केवळ एका घरानं घ्यायचं नाही आहे. संरक्षण झालं का नाही सगळं तिथं? ही संरक्षण व्यवस्था होती. आज मी तिला एखाद्या घरातली मुलगी जर दुसऱ्या गावात गेली असेल तर ते लोक तिथले कुठल्याही त्या गावचा माणूस आला तर माझी लेक ह्या गावात आहे म्हणतो, तिथं जातीचा विचार केला जातो का? केला जात नाही. आमच्याकडे विचार नाही केलेला गेलेला, तो एक व्यवस्था मानली गेलेली आहे, धर्मानं ती व्यवस्था मानलेली आहे. आणि ही जर व्यवस्था नसेल तर सगळे कारभार कसे होतील? गैरप्रकारचे चालू होतील. आज मी तिला जिथं व्यवस्था नाही तिथं गैरप्रकार चाललेला आहे. ही आपली जाती व्यवस्था आपल्या राष्ट्रामध्ये ज्या होत्या, कोण प्रतिभाताई पाटील, त्यांनी पाळलेली नव्हती का हो? आपण आठवून बघा, किंवा जर त्यावेळेचं रेकॉर्डिंग पहा मिळत असेल तर पहा, परदेशात गेल्या तरी त्यांच्या डोकीवरचा पदर खाली पडलेला नव्हता. किती सभ्यता होती आपली. आज आहे? आज स्वातंत्र्याच्या नावाखाली आम्ही स्वैराचार करायला जर लागलेलो आहोत तर जाती व्यवस्था नाही म्हणणं हा सुद्धा एक प्रकारचा स्वैराचार ठरेल. आपण मगाशी बघता बघता मला बघितलं की त्यांचं हे झालं, वैश्य समाज निर्माण कसा झाला, तो गर्भावस्थेवरून आपल्याला लक्षात येतोय. आणि मग खालचा समाज कसा निर्माण झाला? खालचा समाज हा त्याच्यातून जर काही त्रास व्हायला लागला, जर एखादा मारायला लागला, तो आपल्यापेक्षा सबळ असेल तर आपल्याला बाहेर निघून जाता आलं पाहिजे. एवढ्या करता खालचा पायांचा समाज झालेला आहे.
की आता जाती अंताकडे आपण चाललोय, जाती संपतात. रोजच्या जीवनात जाती कुठंच पाळल्या जात नाही. इथं जरी आपण कोणतरी एक ब्राह्मण असेल, कोणतरी एक मराठा असेल, कोणतरी काही असेल, तर हॉलच्या बाहेर गेलो की आपण मराठा असतो, आपण महाराष्ट्रीयन असतो. देशाच्या बाहेर जातो तेव्हा आपण फक्त आणि फक्त भारतीय असतो आणि त्याचाच आपल्याला सर्वात जास्त अभिमान सुद्धा असायला पाहिजे. परंतु जेव्हा जात जाईल असं दिसत असताना 90ला मंडल आयोग आला, पुन्हा आपण जातीवादी झालो.
आणि मागच्या 6 महिन्यात जे काय महाराष्ट्र बघतोय, आपण पुन्हा एकदा जातीवंतच झालेलो आहोत. शेकडो हजारो वर्षांच्या परंपरेला आपण पुन्हा एकदा टच झालो आहोत का असं वाटायला लागलंय. आधी नावं विचारली जात होती, आता आडनावच विचारली जातात, आडनावावरनच बोललं जातं, आडनावावरनच त्याची भूमिका परस्पर ठरवली जाते का आरक्षणाला विरोध करतो का पाठिंबा देतोय, किंवा याचे पूर्वज माझ्या जातीचे विरोधक होते का समर्थक होते. निश्चितच हे सगळं विचित्रपणा चाललंय एवढं नक्की, आणि त्याचं दुःख तुम्हाला आणि मला सगळ्यांनाच व्हायला पाहिजे. ही परंपरा होती का तर निश्चित होती. अमेरिकेमध्ये अगदी 100 वर्ष आधीपर्यंत गुलाम विकण्याची परंपरा होती, काळ्यांना कुठेही येण्याची परवानगी नव्हती. मार्टिन ल्युथर किंगचं जे जगभरातलं प्रसिद्ध भाषण I have a dream, ते पूर्ण व्हायला ओबामांना यावं लागलं 200-250 वर्षांनंतर. आणि ती जगात क्रांती घडली. काळा माणूस अमेरिकेचा पंतप्रधान होतो याचं आजही कौतुक आहे, त्यानंतरही झालेलं नाही, हे सुद्धा आपण बघितलं पाहिजे. एक जपानमध्ये समुराई नावाची एक जात होती जी क्षत्रिय जात म्हणून ओळखली जाते. हे प्रत्येक जगातल्या प्रत्येक देशामध्ये असे काही ना काही उल्लेख आपल्याला सापडतात, आपण ते बघत असतो, परंतु तिथं ते नष्ट होत आलंय. म्हणजे अमेरिकेत आता काळ्यांवर अन्याय झाला शेकडो 200 300 500 वर्ष, म्हणून त्यांना आता काही वेगळा प्लॅटफॉर्म देऊन जसं कुठेतरी कव्हर केलं जात नाही. समुराईंना सुद्धा जातीत असं काही वेगळ्या प्रकारे समजलं जात नाही. दुर्दैवाने भारतात जसं दत्ताभाऊंनी सुद्धा सांगितलं की राजकारणाच्या हातात जाती गेल्यामुळं किंवा कदाचित मी तो म्हणतो लोकशाहीचा सर्वात मोठा अपमान आहे, लोकशाहीचा सर्वात मोठा पराभव आहे की राजकारणाच्या हातात जाती गेल्यामुळं. आणि प्रत्येक जातीच्या नेत्यांनी, मी सुद्धा एका जातीचं प्रतिनिधित्व करतो, जाती जोपर्यंत जाती आहे तोपर्यंत जाती संघटना राहणार, परंतु त्या फक्त त्या त्या जातीची दुःख व्यासपीठावर गोळा करण्यासाठी पाहिजे, एकत्र होण्यासाठी पाहिजे, जाती जाती द्वेष नको असं मानणारे आम्ही आहोत. आणि जाहीरपणे सांगतो, ब्राह्मण महासंघाचा प्रतिनिधी म्हणून काम करताना सुद्धा, हिंदू महासंघाचं सुद्धा काम करत असताना एक कोणती तरी विशिष्ट जात ही उच्च आहे आणि बाकीच्या नीच आहेत आम्ही कधीच मानलेलं नाही, कधी मानतही नाही. एखाद्या जाती जर कोणीतरी जन्माला तर तो उच्च झाला असंही मानत नाही. महर्षी विश्वामित्र, वाल्मिकी, वसिष्ठांपासून आपल्याकडे उदाहरण आहे की यांनी वेगवेगळ्या जातीत जन्म घेऊन सुद्धा त्यांना ब्राह्मणांचं नेतृत्व मान्य केलं. शिक्षण खऱ्या अर्थाने महर्षी किंवा शंकराचार्य पदापर्यंत पोहोचलेले असं आपण मानतो. आणि आणखी एक विशेष दिसतं की ज्यांनी ज्यांनी जातीय गणनेला विरोध केला किंवा जाती या समूहाला विरोध केला ना, त्या स्वतःच भविष्यात जाती झाल्या. म्हणजे बौद्ध धर्म हा का आता जातीतला काही आज बौद्ध हीच जात झाली. आरक्षणाला विरोध करण्यासाठी उपोषणाला 10 वर्ष आधी बसणारे जरांगे पाटील आरक्षण मिळावं ह्यासाठीच म्हणतात.
त्यात आता धनगर समाजात सुद्धा मिळावं आणि मुस्लिमांना सुद्धा मिळावं ही भूमिका तयार होते. तर मी जात म्हणून एखाद्याच्या विरोधात जात असताना हळूहळू मीच माझं जातीत रूपांतर करून घेतो, मी जास्त कडवा, मी जास्त कट्टर म्हणतो, हे सुद्धा कोणाच्या लक्षात येत नाही असं दिसतंय. आणि आता सगळेच जर महाराष्ट्रातले मराठा सुद्धा ओबीसी मध्ये जात असतील तर मला असं वाटतं 10 वर्षानंतर महाराष्ट्र मराठा विरोधी होईल का काय, अशी भीती सुद्धा आपल्याला व्यक्त व्हायला पाहिजे. महाराष्ट्राचं नेतृत्व खऱ्या अर्थाने मराठ्यांनी केलंय. आम्ही प्रत्येक, आपण कोणत्याही जातीत असो, ब्राह्मण असो, ओबीसी असो, बीसी असो, एससी असो, जसं मी सांगितलं की बाहेर तो मराठा असतो तसं आमचं दैवत छत्रपतीच आहे. शिवाजी महाराज हेच दैवत आहे, संभाजीराजे हेच दैवत आहे, ते आमचे कुलपुरुष आहेत असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा महाराज मराठा होते हे म्हणणं सुद्धा तितकं चुकीचं वाटतं. आरक्षण कसं आलं हा सुद्धा एकदा विचार करायला पाहिजे की जाती होत्या का, तर जाती आधीपासून होत्या, मी तुम्हाला सांगितलं, पण जात ही समाज व्यवस्था किंवा समाजाला मान्य आहे असं आम्हाला कुठेच दिसत नाही. जातीवाद होता ना, कोणीतरी काहीतरी केलंही असेल, निश्चितच केलं असेल. महात्मा फुलेंना लग्नात एखाद्या वरातीतून नक्कीच हकललं असेल, त्याचा आजही आम्हाला पश्चाताप होतोय दत्ताजी. पण महात्मा फुलेंना लग्नात हकललं म्हणजे ते लग्नात आले होते, त्यांना लग्नात बोलवलं होतं, तेव्हा लग्नात एकमेकाच्या जात होते सुद्धा, ह्याच्याकडे मात्र परस्पर दुर्लक्ष केलं जातं. जातीतल्या एखाद्या व्यक्तीने, वरातीतल्या एखाद्या व्यक्तीने एखादा काहीतरी बोलला तर तो समाजाचा निर्णय म्हणून तो पुढची शेकडो वर्ष त्या समाजाला झोडपायचं, ते बंद केलं गेलं पाहिजे. महात्मा फुलेंना काठ्या मारणारी, दगड मारणारी जी लोक होती त्याच लोकांचे हात महात्मा फुलेंना शाळा देण्यासाठी सुद्धा होते, शाळेतले शिक्षक देण्यासाठी सुद्धा होते, शाळेसाठी आर्थिक निधी सुद्धा देणारे होते. पण हे लपवलं जातं, हे फसवलं जातं. तेव्हा जेव्हा असत्य शोधक नावाचा चित्रपट येतो म्हणून आम्हाला त्याचा विरोध सुद्धा करावा लागतो. आरक्षण शिवाय माझी प्रगतीच होणार नाही, आरक्षण शिवाय मला जगण्याचं साधनच मिळणे, अशा प्रकारची मानसिकता मागच्या काही वर्षात देशात आणि राज्यात जाणवते. तेव्हा आम्ही नेहमी असं म्हणतो की आरक्षणाच्या बाहेर असलेले जे काही समाज आहेत, ज्यांनी वर्षाचा उल्लेख केला की काही समाज असे की आरक्षण नाही मागत बिलकुल, पण त्यांची प्रगती झाली आहे ना, त्या समाजाच्या नेत्यांचं सुद्धा ते गुण आहेत. माझं म्हणणं आहे समाजाच्या नेत्यांनी काम करताना समाजाचं मार्गदर्शन, नेतृत्व करत.
अधिक कडक झालेले आहेत, अधिक मजबूत झालेले आहेत. आपण असं म्हणत होतो की शिक्षण वाढल्यानंतर किंवा समाजात मुलांचं शिकल्यानंतर, मुली शिकल्यानंतर जातीच्या चौकटी कमी होतील, पण बघायला उलट मिळतं की जातीच्या चौकटी अधिक घट्ट होताना दिसत आहे. आता जात नको आहे, आपल्याला कोणालाच जात नको आहे असं बरोबर जरी म्हणलं तरी जातीचे फायदे आपण सगळेजण घेत असतो, म्हणून आपल्याला एका अर्थानं जात पाहिजे असते. तर जातीचे फायदे काय आहेत? तर जात आपल्याला सामाजिक, आर्थिक, राजकीय संरक्षण देते. सामाजिक संरक्षण काय आहे की कुठल्याही शेतकऱ्याच्या पोराला विचारा, त्याला कुणीही मुलगी देत नाही लग्नाला.
पण त्याला जातीत असल्यामुळं जातीतली मुलगी मिळायची शक्यता जास्त असते आणि त्याला आपल्या लग्नाचा किंवा संसाराचा मार्ग जरा सोयीचा वाटतो, कारण त्या जातीच्या चौकटीत येतो. ह्या अर्थानं त्याला सामाजिक दृष्ट्या एक संरक्षण मिळतं जातीचं. दुसरं संरक्षण कशाचं आहे तर दुसरं संरक्षण जगण्याचं आहे, नोकरीचं आहे. मी अमुक एका जाती जन्माला आलो म्हणून मला आरक्षण मिळालं पाहिजे आणि या आरक्षणाचा फायदा घेऊन मला शिक्षण फुकट मिळालं पाहिजे आणि नोकरी मिळाली पाहिजे. तर हा काय तर राजकीय आणि आर्थिक स्वार्थ आहे किंवा आर्थिक सुरक्षा. आता राजकीय स्वार्थ ज्यावेळी ह्या जातीच्या राजकारणात आला किंवा जात ही राजकीय फायद्याची ज्यावेळी झाली त्यावेळी जातीची उतरण अधिक भक्कम झाली आणि ही उतरण भक्कम करण्यासाठी राजकीय नेत्यांनी जास्त योगदान दिलं. आता जातीच्या नेत्यांचं योगदान काय, तर ह्या सगळ्या राजकीय नेत्यांना वेगवेगळ्या जातीच्या नेत्यांची गरज पडली आणि ही गरज असताना त्यांनी काय केलं, जातीचं उदात्तीकरण करायला सुरुवात केली. म्हणजे काय, तर जातीला सोन्याचा मुलामा दिला, म्हणजे न्हावी म्हणायचं नाही तर नाभिक समाज म्हणायचं. लक्षात आलं. परत मांग म्हणायचं नाही तर मातंग समाज म्हणायचं. आता ह्या जातीच्या गौरवीकरणातनं काय झालं, तर जातीच्या गौरवीकरणातनं त्या समाजाला आपलं काहीतरी वेगळंपणा हे जाणवायला लागलं, किंवा मराठा समाजाला मराठा समाजाचं एक वेगळेपण आहे आणि ते तो अधिक आक्रमकपणे सांगायला लागला. प्रत्यक्षात ह्या जातीच्या चौकटी, जातीचे कंगोरे, जातीच्या वेगळेपण हे कमी कमी व्हायला पाहिजे होतं शिक्षणामुळं, नोकऱ्यामुळं, जसं जसं आपण प्रगत होऊ त्या पद्धतीनं, पण ते न होता हे जातीच्या चौकटी अधिक भक्कम भक्कम होत चाललं. याला फायदा, याला जोरदार सपोर्ट कुणी केला तर राजकीय नेत्यांनी केला. कुठल्याही राजकीय नेत्याच्या जवळ बघितलं, सत्ताधाऱ्यांच्या विशेषतः करून, कारण सत्ताधाऱ्यांकडून फायदा जास्त असतो, त्याच्याकडे सगळ्या जातीच्या नेत्यांचा गोतावळा असतो. मग तो न्हावी समाज असू दे, चांभार समाज असू दे, मुस्लिम असू दे, मराठा असू दे. लक्षात आलं, महाराष्ट्रामध्ये मराठा मुख्यमंत्री जाणीवपूर्वक केला जातो, देवेंद्र फडणवीस कॅलिबर असताना सुद्धा. का? कारण मराठा जातीची मदत राजकारणाला पाहिजे म्हणून. लक्षात आलं. अशाच पद्धतीनं राजकीय नेत्यांना समाजात जाऊन समाजाच्या सामान्य वर्गाशी बोलणं शक्य होत नाही, तर त्याला त्या जातीच्या म्होरक्याशी बोलणं किंवा नेत्याशी बोलणं शक्य होतं आणि त्या म्होरक्या थ्रू त्या जातीमध्ये त्याचा राजकीय नेत्याचा पक्षाचा प्रभाव वाढवण्यासाठी जातीच्या नेत्यांची गरज राजकीय नेत्यांना असते. आणि म्हणून भारतातली जी जातीची समीकरण आहे, जातीची जी उतरंड आहे, ते आधी भक्कम करायचं काम या राजकीय नेत्यांनी केलं, हे आपल्या समाजाचं दुर्दैव आहे.